शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अधिवेशनामध्ये अतिशय महत्त्वाचे निर्णय घेतले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती चार योजनांचे पैसे जमा होणार आहेत. सविस्तर अपडेट बघणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. राज्य सरकारकडून कर्जमाफीचा आढावा, बँकांकडून मागवली कर्जदार शेतकऱ्यांची इतंभूत माहिती. राज्य सरकारच्या माध्यमातून आता कर्जमाफीचा आढावा घेण्यामध्ये येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी 30 जून 2026 पर्यंत होणार. हिवाळी अधिवेशनामध्ये 75,286 कोटींच्या पुरवणी मागण्या सरकारचा अतिवृष्टीग्रस्त शेतकरी, लाडकी बहीण, आरोग्य, शहरी विकास प्रकल्पांवरती भर बघायला मिळत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी तब्बल 75,286 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारचा अतिवृष्टीग्रस्त शेतकरी, लाडकी बहीण, आरोग्य, शहरी विकास प्रकल्पांवरती सध्या जास्त भर बघायला मिळत आहे. नुकसानीपोटी नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पुन्हा 12 कोटी 38 लाख रुपयांचा निधी मंजूर, हजारो लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नव्हते तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. कापसाच्या माळा गळ्यात घालून विरोधकांचा विधानभवनावरती मोर्चा, शेतकरी प्रश्नावरती सरकारला घेराव. नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू असून विरोधकांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती सरकारवरती जोरदार टीका केली आहे. कापूस आणि सोयाबीनला योग्य दर न मिळत असल्यामुळे हा मुद्दा विधानभवनाबाहेर आणि पायऱ्यांवरती मोठ्या प्रमाणात गाजला. राज्यामध्ये हुडहुडी वाढली. महाराष्ट्रामध्ये थंडीचा कडाका वाढला असून अनेक ठिकाणी तापमानाचा पारा घसरला आहे. यामुळे हुडहुडी भरण्यास सुरुवात होत आहे. सध्या ही थंडी गहू, हरभरा यासाठी फायदेशीर असली तरी द्राक्ष उत्पादकांना मात्र द्राक्षांना तडे जाण्याची भीती आहे. हवामान खात्याने काळजी घेण्याचे आवाहन केले. कृषी विभागाला ठेंगा, पुरवणी मागण्यांमध्ये कृषी समृद्धीच्या निधीला वाटण्याच्या अक्षता. कृषी समृद्धी योजना डीबीटीमधील अर्ज निकाली काढल्यानंतर असलेले 12,500 कोटी रुपयांचे दायित्व आणि कृषी विद्यापीठांसाठी मागितलेल्या निधीला राज्य सरकारने पुरवणी मागण्यांमध्ये वाटण्याच्या अक्षता लावल्या आहे. धनंजय मुंडेंची मुख्यमंत्र्यांसोबत बंददार आड चर्चा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह पोलीस महासंचालक रश्मी शुक्लांची देखील उपस्थिती. सोयाबीन आयातीचा दरावरती फारसा परिणाम होणार नाही, हमीभावाने विक्रीचे तज्ज्ञांचे आव्हान. जानेवारीनंतर दरवाढ शक्य. सोयाबीन आयातीचा दरावरती फारसा परिणाम होणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना हमीभावाने सोयाबीन विक्रीचे आवाहन करण्यात आले. खानदेशामध्ये केळी आवक कमी दरामध्ये सुधारणेचा कल. काश्मीरामध्ये पाठवणुकीच्या केळीला मिळतोय सर्वाधिक दर. सध्या जर बघायला गेलं तर खानदेशामध्ये केळी दरामध्ये मागील काही दिवसांमध्ये सुधारणा झाली आहे. सध्या 900 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे.
बांगलादेशने आयातबंदी हटवली, कांदा दरामध्ये वाढ, निर्यात वाढल्यास कांदा उत्पादकांचा होणार फायदा. राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. बांगलादेशने आयातबंदी हटवली असून आता कांद्याच्या दरामध्ये सुधारणा होण्याची दाट शक्यता आहे. महाडीबीटीवरील शेतकऱ्यांच्या अर्जांची पूर्वसंमती बंद, ट्रॅक्टरसह सगळ्याच यंत्रांची थांबली खरेदी. निधीची गरज 31,832 कोटींची आणि आहेत अवघे 1,189 कोटी रुपये. महाडीबीटीवरील शेतकऱ्यांच्या अर्जांची सध्या पूर्वसंमती बंद झाली असल्यामुळे ट्रॅक्टरसह सगळ्याच यंत्रांची खरेदी थांबली आहे. राज्यामध्ये खतांचा काळा बाजार थांबेना. 8 महिन्यांमध्ये 44,000 छापे, निकृष्ट दर्जावरून 1,139 परवाने रद्द. राज्यामध्ये खतांचा काळा बाजार सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. काहीही होवो, सरकार शेतकरी कर्जमाफी करणारच, मुख्यमंत्र्यांची माहिती. राज्यामध्ये आर्थिक ओढाताण, मात्र दिवाळखोरीची कुठलीही स्थिती नाही. सध्या जर बघायला गेलं तर कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असून आता राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, अतिवृष्टीग्रस्तांना मदतीसाठी 670 कोटी रुपयांचा निधी मंजूर. नागपूर, अमरावती, पुणे, कोकण व नाशिक विभागातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता सरकारने दुसरा टप्पा वाटप करण्यासाठी मान्यता दिली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपयासुद्धा जमा झाला नसेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. मागील साधारणतः एक महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. सरकारच्या माध्यमातून दुसरा टप्पा वाटप करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून सरकारने 670 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला आहे. त्यानुसार ही रक्कम आता डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता नुकसान भरपाईच्या लाभापासून पात्र असताना देखील वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून निधी वाटप करण्यासाठी मान्यता देण्यात आली. सरकारच्या चुकीच्या धोरणांनी शेतकऱ्यांच्या माथी वरवंटा, राजू शेट्टी यांची सरकारवरती जोरदार टीका. शहादा येथील शेतकरी मेळाव्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी केंद्र आणि राज्य सरकारवरती जोरदार टीका केली आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणांनी शेतकऱ्यांच्या माथी वरवंटा अशी टीका. अतिवृष्टीग्रस्तांसाठी 15,648 कोटी तर सिंहस्थसाठी 3,000 कोटींची तरतूद. अधिवेशनामध्ये सरकारने मांडल्या 75 कोटींच्या पुरवणी मागण्या. 5 महिन्यातच 17,000 कोटींची मागणी वाढली. यंदाच्या वर्षात देखील खर्चाचा आकडा विक्रमी ठरणार. सध्या जर बघायला गेलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून पुरवणी मागण्या सादर करण्यामध्ये आल्या आहेत. 75 कोटींच्या पुरवणी मागण्या सादर करण्यामध्ये आल्या असून यामध्ये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 15,648 कोटी रुपयांची तरतूद करण्यामध्ये आली आहे. तर नाशिक येथील सिंहस्थ कुंभमेळ्याचे नियोजन करण्यासाठी 3,000 कोटींची सरकारच्या माध्यमातून तरतूद करण्यात आली.
लाडकी बहीण योजना अतिशय महत्त्वाची बातमी. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वाटप करण्यासाठी मुहूर्त ठरला. राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय प्रसिद्ध करण्यामध्ये आला असून नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने 263 कोटींचा निधी जाहीर केला असून येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. यंदा ज्वारी पिकाखालील विमा क्षेत्रामध्ये मोठी घट. गहू, हरभरा, कांद्याकरिता 15 डिसेंबरपर्यंतची मुदत. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील पीक विमा भरला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ पीक विमा भरण्याचे आवाहन. सोयाबीन उत्पादकांसाठी महत्त्वाचा निर्णय. हमीभावाने खरेदीच्या मर्यादेमध्ये वाढ. हमीभावाने सोयाबीन खरेदीसाठी कृषी विभागाने वाढीव सुधारित उत्पादकता जाहीर केली आहे. पण केंद्राकडून 18,50,000 टन उद्दिष्टाला मंजुरी मिळून देखील 1.5 महिना झाला, परंतु सोयाबीन खरेदीला अद्याप देखील वेग आला नाही. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. ऑक्टोबरमध्ये झालेल्या अवकाळीसाठी गडचिरोली व चंद्रपूर जिल्ह्याला 88 कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. शासन निर्णय जारी झाला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. शेतकऱ्यांना देखील पैशांची अत्यंत गरज होती. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते, त्यामुळे आमच्या खात्यावरती पैसे कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. त्यातच आता राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारने 88 कोटी रुपयांचा निधी हा वाटप करण्यासाठी मान्यता दिली असून हा निधी आता डीबीटीच्या माध्यमातून गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व गोष्टींचा जर एकंदरीत जर विचार केला तर राज्यातील साधारणतः आतापर्यंत 92% शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा झाले आहेत. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर तात्काळ CSC सेंटरमध्ये जाऊन eKYC करा, कारण की बहुतांश शेतकऱ्यांच्या या ठिकाणी पैसे या ठिकाणी रखडले आहेत. eKYC अभावी बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नसल्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन. पीक विमा भरलेल्या राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. मूग उडदाचे उत्पन्न निश्चित. लवकरच सोयाबीन, तूर, कांदा पिकाची होणार पीक कापणी प्रयोग. पुढील महिन्यात पीक विमा मंजूर होण्याची शक्यता. एकंदरीत जर बघायला गेलं तर अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मागील खरीप हंगामामध्ये पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना नुकसानीच्या प्रमाणामध्ये जानेवारीपासून विमा संरक्षित रक्कम मिळणार आहे. सध्या मूग, उडीद या पिकांचे कापणी प्रयोग संपून त्या पिकांच्या उत्पन्नाची माहिती शासनाला आणि संबंधित पीक विमा कंपनीला पाठवण्यात आली आहे. आता उर्वरित पिकांची देखील माहिती पाठवण्याची कारवाई सुरू असल्यामुळे आता लवकरच पीक विमा मिळण्याची दाट शक्यता. आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी तूर्त नाही, मात्र अर्थसंकल्पामध्ये पुरेशी तरतूद करणार केंद्र सरकारची माहिती. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशींना मंजुरी दिली जाईल, त्यासाठी अर्थसंकल्पामध्ये पुरेशी तरतूद देखील केली जाईल. मात्र या ठिकाणी शिफारशींची अंमलबजावणी कधी करायची याचा निर्णय सरकार नंतर घेईल, अशी माहिती केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आली. सोयाबीन खरेदीचे निकष शिथिल करा, आमदार श्रीजया चव्हाण यांची विधानसभेमध्ये मागणी. यंदा सोयाबीनच्या हमीभाव खरेदीचे निकष अधिक कठोर असल्यामुळे शेतकरी खुल्या बाजारामध्ये सोयाबीनची विक्री करत असल्याचं सध्या बघायला मिळत असल्यामुळे सोयाबीन खरेदीचे निकष शिथिल करण्याची मागणी करण्यात आली.
नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. 12 डिसेंबरपर्यंत या ठिकाणी पुरवणी मागणी सादर होण्याची शक्यता आहे. ही सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता 20 डिसेंबरच्या पूर्वी कधीही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाऊ शकतो, अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 20 डिसेंबरपूर्वी नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा होणार आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी 90 कोटी 86 लाख रुपयांचा निधी मंजूर, शासन निर्णय जारी, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. राज्यामध्ये जून ते ऑक्टोबर 2025च्या दरम्यान अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या शेतजमिनीच्या नुकसानीसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला आहे. राज्य सरकारने 90 कोटी 86 लाख रुपयांचा निधी हा मंजूर केला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय देखील प्रसिद्ध करण्यामध्ये आला असून ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर बघायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम, रब्बी अनुदानाचे पैसे जमा होत असून आता जानेवारी महिन्यामध्ये पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर 20 डिसेंबरपर्यंत नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील मिळण्याची दाट शक्यता आहे. अशा पद्धतीच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या होत्या. बातम्या कशा वाटल्या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.